श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर
आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत कथा ऐकणार आहोत. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षातील तृतीयेला हरितालिकेचे व्रत केले जाते. विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, तर अविवाहित मुली इच्छित वर मिळण्यासाठी हे व्रत करतात. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीला शिवशंकर यांना पतीच्या स्वरूपात प्राप्त करण्यासाठी तब्बल 107 वेळा जन्म घ्यावा लागला होता. त्यानंतर 108वा जन्म घेतल्यानंतर माता पार्वतीच्या कठोर तपश्चर्या तसेच भक्तीमुळे भगवान शिव यांनी त्यांना आपली पत्नी म्हणून स्वीकार केले होते. म्हणून हरतालिका व्रताला विशेष महत्त्व दिले जाते. खास करून स्त्रिया या व्रताला महत्त्व देतात आणि अनुभवाने या व्रताचे उपासना करतात. हरितालिकेचा अर्थ, हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी तिच्या सखीने तपश्चर्येला घेऊन गेली, म्हणून पार्वतीला हरतालिका असे म्हणतात आणि पार्वतीने केलेले या तपश्चर्येला हरतालिका व्रत असे म्हणतात. हरतालिका व्रताची कथा. भगवान शंकर आणि माता पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. त्यावेळी पार्वतीने शंकरांना विचारले, देवा, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादे व्रत असेल तर मलाही सांगा आणि कोणत्या पुण्याईने ते आपल्या पदरी पडले हेही सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, जसे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, ग्रहामध्ये सूर्य श्रेष्ठ आणि नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरितालिकेचे व्रत हे सगळ्यात श्रेष्ठ आहे. हे व्रत करून तू मला प्राप्त केले होते. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावे. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून हे 64 वर्ष झाडाची पिकलेली पाने खाऊन थंडी, पाऊस, ऊन सहन करून केले होतेस. तुझे हे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी चिंता त्यांना पडली. त्याच वेळी त्या ठिकाणी नारद मुनी आले. हिमालयाने त्यांची पूजा व वेण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुमची कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी, तो तिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुमच्याकडे मागणी करण्यासाठी पाठवले आहे, म्हणून मी इथे आलो आहे. हिमालय राजाला फार मोठा आनंद झाला आणि त्यांनी ही गोष्ट मान्य देखील केली. त्यानंतर नारद मुनी विष्णूकडे निघून गेले आणि त्यांना ही बातमी दिली. नारद मुनी त्या ठिकाणाहून निघून गेल्यानंतर तुझ्या वडिलांनी तुला ही गोष्ट सांगितली. ही गोष्ट तुला आवडली नाही आणि तू रागावलीस. तुझ्या रागावण्याचे कारण ज्यावेळी तुझ्या सखीने तुला विचारले त्यावेळी भगवान शंकरा वाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे असे तू तिला सांगितले. आता यासाठी काय उपाय करावा म्हणून मग तू एका घोर अरण्यात गेलीस. त्या ठिकाणी गेल्यावर तिथे एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा देखील होती.
या गुहेमध्ये जाऊन तू उपवास केलास, तिथे माझे लिंग स्थापित केलेस आणि दिवसरात्र त्याची पूजा केलीस, जागरण केलेस. या तुझ्या व्रताने मी तुला प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. त्यावेळी तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी माझी कोणतीही इच्छा नाही. नंतर मी ही गोष्ट मान्य केली व त्या ठिकाणाहून निघून गेलो. दुसऱ्या दिवशी तू ही व्रतपूजा विसर्जन केलीस, तुझ्या सखीसह पूजेची सांगता केलीस. त्याचवेळी तुझे वडील त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. त्यानंतर झालेली सर्व हकीकत तू आपल्या वडिलांना सांगितलीस. त्यामुळे वडिलांनी तुझे माझ्याबरोबर लग्न लावून देण्याचे वचन घेऊन तुला घरी घेऊन गेले. त्यानंतर काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून त्यांनी आपले लग्न लावून दिले. ज्या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली त्या व्रताला हरतालिका व्रत असे म्हणतात. अशी ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांचे द्वारी, गाईचे गोटी पिंपळाचे पारी. हरतालिका व्रताची कहाणी सुफळ संपूर्ण. हे व्रत माता पार्वतीने भगवान शंकरांच्या प्राप्तीसाठी केले होते. हे व्रत तिने घनदाट अरण्यात केले होते. त्यामुळे या अरण्यामध्ये निसर्गामधील जी काही फळे, फुले, पाने असतील त्या सर्वांचा उपयोग या पूजेसाठी केला होता. तसेच खाण्यासाठी या अरण्यातील फळांचा वापर केला होता. म्हणून हे व्रत करताना निसर्गातील फुले, फळे, पानांचा उपयोग पूजेसाठी केला जातो. त्याचप्रमाणे हा उपवास फलाहार खाऊन केला जातो.